modi को चार सौ सीटें चाहिए ताकि Congress.
क्या बात है यार, क्या बात है. भारतीय जनता पार्टीचा पराभव झालेला आहे. एवढा आनंदाचा क्षण आहे तर सर्वांनी आधी ना टाळ्या वाजवून घ्या. ते बोलतात ना, बुराई चाहे कितनी भी ताकतवर क्यों ना हो, सच्चाई के सामने जीत नहीं सकती. याचं एक उत्तम उदाहरण आपल्याला या झालेल्या निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं. भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षाने ही निवडणूक जिंकण्यासाठी वाटेल ते प्रयत्न केले. संविधानाचे जे नियम, अटी, कायदे कानून आहेत त्या कायदे कानूनांचा भंग करण्याचा प्रयत्न केला, तरीही त्यांना ही निवडणूक जिंकता आली नाही. लोकांना मूर्ख समजून त्यांना वाटलेलं लोकांना आपण मूर्ख बनवू शकतो, परंतु लोक एवढे मूर्ख नाहीत हेही या निवडणुकीमध्ये सिद्ध झालं. बरोबर काय किंवा चुकीचं काय हे लक्षात न घेता आएगा तो modi ही, आएगा तो modi ही असं समजणाऱ्या अंधभक्तांनो आता तरी जागं व्हा. बरोबर काय आहे, चुकीचं काय आहे यामधला फरक थोडंसं समजून घ्यायला शिका. कारण अंधभक्त बनणं हे तुमच्यासाठीच नाही, तुमच्या येणाऱ्या पिढीसाठी पण ना धोक्याचं आहे. त्यासाठी मी प्रत्येक वेळी सांगत असतो, फक्त अंधभक्त बनू नका. जे चुकीचं आहे त्याला विरोध करा, जे बरोबर आहे त्याला सपोर्ट करा. Aapki बार चारसो पार, आपकी बार चारसो पार असा नारा देत भाजपासारखा पक्ष संविधान बदलण्यासाठी लढत होता, तर दुसरीकडे Congress, आम आदमी पार्टी, uddhav thakare यांची shivsena, D M K, Trinamool Congress यांसारखे जे पक्ष होते ना ते भारताचे संविधान, भारताची लोकशाही वाचवण्यासाठी लढत होते. आता तुम्हीच विचार करा, काही पक्ष हे संविधान बदलण्यासाठी लढत होते, तर काही पक्ष हे संविधान आणि भारताची लोकशाही वाचवण्यासाठी लढत होते. तर आता यामध्ये चुकीचं कोण होतं आणि बरोबर कोण होतं यामधला फरक तुम्हाला समजला पाहिजे. आता भारतीय जनता पार्टीचा पराभव झाला आणि इंडिया गठबंधनचं सरकार आलं म्हणजे ते येऊन आपल्याला जेवण वगैरे देणार किंवा घरात येऊन आपल्याला मदत करणार असं काही नाही. परंतु जे सत्याच्या साईडने लढत होते त्यांना मदत करणं, त्यांना सपोर्ट करणं हे आपले कर्तव्य होतं आणि मला वाटतंय सर्वांनी ते कर्तव्य ना अगदी मनापासून बजावलं. तर ज्यांनी ज्यांनी सत्याची साथ दिली आणि इंडिया गठबंधनला निवडून देण्यासाठी प्रयत्न केले त्या सर्वांचं आभार. आता तुम्ही विचार करणार, तू फक्त भाजपासारख्या पक्षाचा विरोध करतोय, त्यांच्या विरोधात बोलतोय, तर असं काही नाही. तो एक समय होता जेव्हा मी पण भाजपाला ना सपोर्ट करत होतो, परंतु देशाचं नाव बदलणं असू दे, शेतकऱ्यांचं कर्ज माफ करू शकत नाहीत म्हणून फक्त जे श्रीमंत अडाणी अंबानी आहेत त्यांचं कर्ज माफ करणं असू दे, किंवा महिलावरती अन्याय अत्याचार करणाऱ्या लोकांना शिक्षा देण्याऐवजी त्यांच्या गळ्यामध्ये माळ घालणं असू दे, किंवा संविधान बदलण्याच्या गोष्टी करणं असू दे, किंवा महाराष्ट्रामध्ये जे उद्योगधंदे होते, महाराष्ट्राचं जे वैभव होतं ते दुसरीकडे शिफ्ट करणं असू दे, अशा काही गोष्टी होत्या ज्यामुळे ना मी त्यांचा कट्टर विरोधक बनलो होतो. परंतु असं नाही की मी आता इंडिया गठबंधनचं सरकार आलं त्यांनी चुकी केल्यावर त्यांच्या विरोधात बोलणार नाही. आपला सिंपलसा फंडा आहे, जे संविधानाचे विरोधक आम्ही त्यांचे विरोधक, जे देशाचे विरोधक आम्ही त्यांचे विरोधक. यांनी जर चुकीचे कोणते निर्णय घेतले तर त्यांच्या विरोधात पण मी बोलणार, कारण मला कोणता पक्ष किंवा कोणती पार्टी पैसे देत नाही किंवा मला ना ते करायचं नाही. मी कोणत्याच पार्टीचा ना कट्टर समर्थक नाही आहे. फक्त जे सत्य आहे त्याला सपोर्ट करणं ना हे एक माझं कर्तव्य आहे आणि मी ते बजावलं. आजपासून दीड महिन्यापूर्वी मी एक अंदाज लावला होता की इंडिया गठबंधनचं सरकार येणार. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आजपासून एक दीड महिन्यापूर्वी मी प्रियंका दिदी जारकीहोळी यांच्यावरती व्हिडिओ बनवला होता. तर त्या व्हिडिओच्या खाली काही अंधभक्त येऊन कमेंट करत होते, प्रियंका दिदी निवडून आली असती परंतु तिने चुकीचा पक्ष निवडला, तिने भाजपाला साथ द्यायला हवी होती. तर मी त्यांना तेव्हाच कमेंटमध्ये रिप्लाय केलेला होता की प्रियंका दिदीने चुकीच्या गोष्टीला साथ दिली नाही हेच आमच्यासाठी सर्वात मोठी गोष्ट आहे. ती तिथेच जिंकली. ती संविधानासाठी लढते, ती संविधान वाचवण्यासाठी लढते, लोकशाही वाचवण्यासाठी लढते. त्यामध्ये तिचा जर पराभव झाला तरी तो तिच्यासाठी विजय आहे, आमच्यासाठी पण विजय आहे, असा मी रिप्लाय ना त्यांना दिला होता. एक लक्षात ठेवा, कोणताच पक्ष आहे ना तो दुधाने धुतलेला नाही. प्रत्येक पक्ष हा ना भ्रष्टाचार करतो. काही लोक चांगले असतात, काही लोक वाईट असतात, प्रत्येक ठिकाणी ना असं असतंच. तर जो होणारा भ्रष्टाचार आहे किंवा आपलं जे काम आहे त्यांच्याकडून करून घेणं, त्यासाठी आपल्याला जागरूक होणं महत्त्वाचं आहे. जर आपण जागरूक झालो तर आपण आपलं काम त्यांच्याकडून करून घेऊ शकतो. नाही फक्त आएगा तो modi ही, आएगा तो modi ही असं म्हणून अंधभक्त बनून राहिला तर ना तुमचा विकास होईल ना तुमच्या पुढच्या पिढीचा विकास होईल. त्यासाठी जागरूक बना, अंधभक्त बनू नका. तर चला, खूप म्हणजे खूप आनंद झाला. याच्यापेक्षा आनंद यार काय असू शकतो, कारण हा विजय कोणत्या पक्षाचा नसून हा संपूर्ण भारतीयांचा विजय आहे, हा लोकशाहीचा विजय आहे, हा संविधानाचा विजय आहे. जाऊया आता थोडीशी पार्टी पण करूया यार. धन्यवाद.